म्हणून परमेश्वर प्राप्त होण्यासाठी जीवाला त्या परमेश्वर भक्तिमय होऊन त्या भक्तीतून जावं लागतं. कवन देश से आया जोगी, कवन तुम्हारा नाम, कवन तुम्हारे माता पिता, कवन तुम्हारा धाम. कवन देश से आया जोगी म्हणजे हा जीव कुठून आलेला आहे आणि कुठं जाणार आहे, कोणतं स्थान आहे त्याचं, कोणतं ठिकाण आहे. कवन तुम्हारी माता पिता, कवन तुम्हारा धाम. माता पिता कोण आहे? हे तर शंभर वर्षाचे माता पिता आहेत, पण जीवाचे माता पिता कोण आहे? हे मृत्यू माता पिता आहेत. नित्य माता पिता कोण आहे जीवाचं, आहे की नाही? सोमपर्वणी आली, मग सोमपर्वणीचं बाया स्नान करतात. मग देवाने विचारलं, बाई तुम्ही स्नान का करा? जी जी आम्हाला ने हाच जन्मोजन्मी पती मिळावा म्हणून. त्या बाईने उत्तर दिलं, हाच जन्मोजन्मी पती मिळावा म्हणून आम्ही सोमपर्वणीला गंगेमध्ये स्नान करतो. मग देव म्हणतात, बाई जीवाचा तो मृत्यूपती की, म्हणजे त्याचं आयुष्य संपल्यानंतर तो मरणारच आहे. परमेश्वर जीवाचा नित्यपती आहे. ह्या जन्मात तर आहे, पुढच्या जन्मामध्ये आहे, सगळ्या जन्मामध्ये परमेश्वर जीवाचा पती आहे. ईश्वर जीवाची माता आहे, ईश्वर जीवाचा पिता आहे, ईश्वर जीवाचा बंधू आहे, ईश्वर जीवाचा सखा मित्र आहे, ईश्वर जो जीवाचा सोयरा आहे. म्हणजे परमेश्वर हा सर्व जीवाचा आहे. म्हणून त्या नित्यपतीसाठी काही करायचं की नाही? हे तुम्ही पूर्वजन्मी तुमचं पुण्य जोडला म्हणून तुम्हाला तो पती मिळाला. आता पुन्हा तुम्हाला चांगलं कर्म अर्जन केलं तर परमेश्वर तुमचा नित्यपती होईल. ईश्वर जीवाचा पती आहेच, पण तो दूर गेलेला आहे. तो जवळ करायचा असेल तर त्या परमेश्वराचं आचरण आपल्याला करावं लागतं. म्हणून कोण पती आहे? कवण देश से आया जोगी, कवन तुम्हारा नाम, कवन तुम्हारी माता पिता, कवन तुम्हारा धाम. तम देश से आया जोगी, जीव हमारा नाम. तम देश से म्हणजे हा जीव तमातून इथं परमेश्वराने मायेला काढायला लावलं त्याला. दगडासारखे आपण पडलेलो होतो तमामध्ये, हालचाल नाही, चेतनत्व नाही, मन चित्त नाही, मन नाही, काहीच नव्हतं. दगडाप्रमाणे जडवस्तू जडबुड म्हणून पडलेलो होतो. पण त्या परमेश्वराला दया उत्पन्न झाली. आपल्याजवळ आनंदाचा सागर आहे, समुद्र आहे आनंदाचा. या जीवाला कार्याला आणून आपण आनंद देऊ म्हणून मायेला प्रवृत्ती जाणून त्या तमामधून जीवाला काढलं. तमदेश से आया जोगी जीव हमारा नाम, म्हणजे त्या जीवाचं जीव हे नाव आहे, खरं नाव. आणि कृष्ण हमारी माता पिता, कृष्ण हमारा धाम, म्हणजे जीवाची माता पिता कृष्ण आहे. या देहाची माता पिता आहे ते, जीवाची माता पिता नाही. दुसऱ्या देहात गेले तर दुसरेच माता पिता होतात, आहे की नाही? या देहात गेले तर हे माता पिता, दुसऱ्या जन्मात गेले दुसरेच माता पिता. म्हणून कृष्ण हमारी माता पिता, कृष्ण हमारा धाम, कृष्ण हमारी माता आणि कृष्ण हमारा पिता. आणि कृष्णाचं मोक्ष, कृष्णाची प्राप्ती, कृष्णाचं कृष्णधाम हे आमचं धाम आहे, मोक्ष हमारा धाम. तर अशा प्रकारे परमेश्वराने या जीवासाठी हा सिद्धांत समोर ठेवलेला आहे. श्रीकृष्ण महाराजाने पांडवाला युद्ध करायला लावलं आणि पांडवाला युद्ध केल्यानंतर सांगितलं की राज्याचा त्याग करा तुम्ही. आता हिमांचल पर्वताला पाठवलं. हा श्रीकृष्ण महाराजाने पांडवाला संन्यास दिला, अनुसरण दिलं, दीक्षा विहिली आणि मग पांडवाने सर्व राज्याचा त्याग केला. आणि देवाचं म्हणणं होतं हिमांचळाला जा म्हणून हिमांचळाला ते निघाले. हा संन्यास झाला. देवाचं वचन ऐकलं म्हणजे संन्यास झाला. त्यावेळेसला तशा संन्यास होता. आता भगवान श्री चक्रधर स्वामींनी आम्हाला अशा पद्धतीचा संन्यास सांगितला. छप्पन वर्षापर्यंत संसार करा आणि छप्पन वर्ष झाले, छप्पनव्या वर्षी संन्यास घ्या. पूर्ण आयुष्य संसाराला देऊ नका, काही परमार्थासाठी आयुष्य ठेवा. म्हणून तो परमेश्वर छप्पनव्या वर्षी जरी अनुसरला तर तुम्हाला तो परमेश्वर साथ देणार आहे. जसं सारंग पंडिताला देवाने म्हणलं येथा अनुसरा, देव दायंबाला म्हणतात खोज्या येथा अनुसरी ना तर ऐशा डोंगरीच्या वृक्षा होईजे, मग अनंत काळ दुःख भोगीतच असीजे. हे दुःख चुकवायचं असेल तर परमेश्वराचं झाल्याशिवाय हे दुःख चुकणार नाही. ईश्वराचं झाल्याशिवाय, मोहममता सोडल्याशिवाय, ममत्व त्यागल्याशिवाय, संसाराचा त्याग केल्याशिवाय परमेश्वर प्राप्त होणार नाही. मग संसाराचा, संसारामध्ये राहून संसाराचा त्याग होतो. काही काळासाठी आपण मंदिरात येऊन बसलो, झाला संसाराचा त्याग.
काही काळासाठी आपण काही दिवसासाठी तीर्थयात्रेला गेलो, संसाराचा त्यागच आहे. काही दिवसासाठी मार्गामध्ये आपण गेलो तर संसाराचा त्यागच आहे. म्हणजे तासाने त्याग होतो, दिवसाने त्याग होतो, वर्षाने त्याग होतो, आयुष्याचा सुद्धा त्याग होतो. करायचा असला तर कोणता करायचा आपण ठरवायचं. तासाचा त्याग करायचा का दिवसाचा करायचा का वर्षाचा करायचा का आयुष्याचाच करायचा. मग छप्पन वर्षापर्यंत देवाने अनुमती दिलेली आहे, छप्पन वर्षापर्यंत संसार करा. आणि छप्पनव्या वर्षी मात्र देव ज्याची इच्छा आहे, जो देवाकडे पाहतो, जो देवाच्या कथावार्ता ऐकतो, जो देवाचं स्मरण करतो, जो देवाचे लीळाचरित्र ऐकतो, त्याची देव वाट पाहतात. हे माझ्या केव्हाकडे येईल, माझ्याकडे केव्हा येईल. आणि मग छप्पन वर्ष झाले तो वरचा हात खाली येतो, निराश होतात.